नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मोहने येथील अदानी समूहाच्या सिमेंट फॅक्टरीला नागरिकांचा तीव्र विरोध. माजी नऊ नगर नगरसेवकांसह विविध पक्षातील नागरिक एकत्र. मोहने परिसरातील अदानी समूहाकडून उभारण्यात येणाऱ्या सिमेंट फॅक्टरी विरोधात स्थानिक नागरिक आणि माजी नगरसेवकांनी जोरदार आक्षेप घेतलाय. एनआरसी कारखान्याची जमीन विकत घेतल्यानंतर त्या ठिकाणी सिमेंट फॅक्टरी उभारण्याचा अदानी समूहाचा मनोदय असून या प्रकल्पामुळे प्रचंड प्रमाणात प्रदूषण होईल, तसेच स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनी बाधित होईल असा गंभीर आरोप नागरिकांनी केलाय. या संदर्भात नालंदा बुद्ध विहार समितीच्या हॉलमध्ये माजी नगरसेवक महेंद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करण्याकरिता सकल भारतीय समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड तसेच आय आयटकचे जनरल सेक्रेटरी सुकुमार दामले उपस्थित होते. तर मोठ्या संख्येने स्थानिक नागरिकांनीही हजेरी लावून विरोधाची ताकद दाखवून दिली आहे. यामध्ये माजी नगरसेवक दया शेट्टी, दशरथ तरे, विजयप्पा काटकर, भीमराव डोळस, जनार्दन पाटील, मयूर पाटील, माजी नगरसेविका संगीता सिद्धार्थ गायकवाड, सुनंदा कोट आदी नगरसेवकांनी बैठकीमध्ये सहभाग घेऊन प्रकल्पाला जाहीर विरोध केला. दरम्यान अदानी समूहाने या प्रकल्पासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळ कल्याण येथे परवानगी मागितली असून याबाबत हरकती मागविण्यासाठी वृत्तपत्रात जाहिराती प्रसिद्ध केली होती. तेरा सप्टेंबर हा हरकती नोंदविण्याचा अंतिम दिवस असून प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात हरकती घेण्यात येणार असल्याचं सर्वानुमते बैठकीत ठरले असून मोठ्या प्रमाणावर सिमेंट फॅक्टरी विरोधात आंदोलन छेडण्याची तयारी सुरू आहे. सिमेंट फॅक्टरीमुळे मोठ्या प्रमाणात हवेचे प्रदूषण, पाण्याचे आणि शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होईल, जमिनी नापीक होतील. पुढे येणाऱ्या आपल्या पिढ्या वाचविण्यासाठी सर्वांना एकत्रित येण्याची गरज आहे, असे श्यामदादा गायकवाड यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले. या फॅक्टरीमुळे हवेचे, पाण्याचे व ध्वनी प्रदूषण वाढून नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होईल. शिवाय रोजगाराच्या नावाखाली फक्त बाहेरील मजुरांना काम मिळेल आणि स्थानिक तरुणांच्या हक्कांवर गदा येईल, असे कंडोमपाचे निवृत्त प्रकल्प अभियंते मिलिंद गायकवाड यांनी सांगितलंय. या विरोधी बैठकीत नागरिकांनी एकमुखाने ठराव करून हा प्रकल्प तातडीने रद्द करण्याची मागणी प्रशासनाकडे करणार असल्याचा आयटेकचे उपाध्यक्ष उदय चौधरी यांनी जाहीर केले. लवकरच या प्रकल्पाविरोधात धडक मोर्चाचे आयोजन करण्यात येईल, असे देखील माजी नगरसेवक महेंद्र गायकवाड, नगरसेवक मयूर पाटील, दया शेट्टी यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना सांगितले. सध्या मोहने परिसरात या प्रकल्पाविरोधात मोठ्या प्रमाणावर सह्यांची मोहीम हाती घेण्यात आली असून सर्वांना हरकतीचे फॉर्म वितरित केले जातील. तसेच या प्रकल्पाविरोधात जन आक्रोश उसळला असून हा प्रकल्प थांबविला नाही तर पुढील काळात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा सर्वानुमते ठराव संमत करण्यात आला. त्यामुळे आगामी काळात या प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात विरोध होणार असल्याने अदानी समूह काय निर्णय घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष राहुल कोट, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवा शहराध्यक्ष दिनेश जाधव, युवा शहर सेक्रेटरी आनंद सोनवणे, सोशल मीडियाचे दीपक सपकाळ, रवींद्र शिंदे, भारतीय जनता पार्टीचे सुशील पायल, आरपीआयचे ग्रामीण अध्यक्ष बाळ भालेराव, पांडुरंग गायकवाड, सुशील आर के, राजेश साबळे, मिलिंद जाधव, पत्रकार संदीप शिंदगे, रिपाई नेते ललित बनसोड, जे सी कटारिया, जनार्दन पाटील, विजय काटकर, बाळ भालेराव, दीपक सकपाळ, बाबा रामटेके, बाळाराम जाधव, आनंद चौधरी, दिनेश जाधव, विजय भोई, रमेश भालेराव, श्रीकांत कांबळे, दासू ठोंबे, हरीश कांबळे, रमेश जाधव, अभिमन्यू भालेराव, विश्वनाथ जाधव, नाना पवार, राजू रणदिवे, संतोष भोईर, बी एफ वाघमारे, सिद्धार्थ गायकवाड, धम्मपाल गव्हाणे, प्रवीण ढोबळे यांसह वंचित बहुजन आघाडीच्या मोहने शहर महिला अध्यक्ष कल्पना पायळ, एन आर सी कामगार व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचलन कामगार नेते चौधरी यांनी केले. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.